Happy birthday to you, happy birthday to you.
अरे तुला बरोबर.
Dear Prasad, happy birthday to.
दिला बघ, अख्खा गेला. असा मोठा आहे उघडला होता तरी. काय सुंदर केक आहे यार, अमेझिंग केक आहे.
सोडून घेणार आहे तो.
अक्का आगर नाही नाही, अक्का आगर, अक्का आगर, अक्का आगर.
हो.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ. व्हिडिओ मध्ये आता रिफ्लेक्ट
जाऊ इकडे तिकडे. हा खरा बर्थडे झाला.
काय सीन आहे.
माझी बायको माझ्या सेटवर बड्डेच्या दिवशी कामही आहे, बायकोही आहे, काय पाहिजे अजून?
सेटवर अजून नवीन पाहुणे आले, प्रणव राजगोजे.
यो यो यो, नाही उचलता येणार.
रोको रोको रोको.
जमणार आहे का? मी तुला उचलू शकतो पण आता.
आणि जिजाजी गोजे.
बापरे, झोपतंय का? नको घेऊ. म्हणजे
अच्छा, एरिया.
बॅकयार्ड.
अच्छा.
किर्लोस्करांचं बॅकयार्ड, जिथे आमराई आहे.
तशीच एक इथेही आहे बेडरूम. ह्या दोन, ह्या चार बेडरूम आहेत आणि वरती एक छोटीशी बेडरूम आहे.
हाऊस टूर करायची असेल तर असंच घर पाहिजे ना का? नाही तर हाऊस टूरचे व्हिडिओ टाकू नये.
एवढ्या हाईट मध्ये आंबे येतात, मोठे नाही होत ते.
सर आ जाओ.
साताऱ्याचे अरोरा लाईट्स.
इथं पाण्याजवळ एक तर ते उडी मारतील, नाही तर खुश होऊन जातील. वा वा वा. सगळे कलर्स.
पिंक झालं रे पूर्ण आता.
ते लोक बालवाडीला यायचे ना तेव्हा एकदा.
मुडी मुडी कहा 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 मैं मुडी मुडी इत्तफाक से उरमुडी धरण म्हणून काय दिसतंय पिंक. माझ्या स्वेटशर्टला अगदी मॅचिंग झालंय आजचा रंग. Happy birthday.
Thank you. Jiggly puff म्हणजे काय?
असतं एक.
काय?
आता आपण अहिल्याच्या रूम मध्ये आहोत ना?
नाही नाही, हा म्हणजे अहिल्याची रूम आणि आमची मेकअप रूम.
पण म्हणजे सिरियल मधली अहिल्याची रूम.
हो.
येस, म्हणजे आमच्या दोघांची हक्काची रूम.
हिला ओळखलं का? दा मी नी.
फोर्थ मध्ये बोल ना.
दा मी नी.
प्रीतम प्यारे, प्यारा प्रीतम.
आणि ही डंपू वाली.
<laughs> प्रसाद, तुला जे वाव वाटतंय ते not necessary सगळ्यांना वाटेल. तू जेवढं जवळ येऊन करतोय ते भयानक.
खाली कमेंट्स मध्ये कळेल तुला.
बापरे.
कळलं का?
अतिशय शांतताप्रिय असा सेट वाटतो पारू सिरियलचा.
हो.
ब्रेक झालाय म्हणून
हो का?
हां.
लोक बाहेर आहेत.
नाही, ही रूम तशी शांतता पूर्णच असते, नेहमी शांतता असते इथे या रूम मध्ये, कारण इथे प्रसाद आणि मी असतो.
हो का?
My bro, I like my bro. एवढा होता मोजून, एवढा इथपर्यंत एवढा.
थोडं
तर मी त्याला असं इथे असं झोपवायचं.
हो.
हो. आणि कट्टू एवढा झाला.
मम्मी काय बोलते माहितीये का?
काय?
जसं तू मला घेतलं तसं तुझं पण एक आलं मला घ्यायला.
आहे आहे.
सुरू झाला.
ऑन it.
हे ब्लॉग मध्ये पण आलंय वाटतं.
हो, ऑन it, on इट.
हा, सुरू झालाय बोलतोय.
वेळ मिळाला की लगेच.
वेळ मिळाला की.
काय
तर करणार.
जोरदार.
Thank you so much. Thank you.
अगं, मी तुला इंस्टाग्रामवर मेसेज केला यार.
सरांचं गाणं आहे.
अरे यार.
नुसते आपले लोकांचे व्हिडिओज घेत बसते, स्वतः आपल्या चिमणीसारखं खाणार.
हो.
गुंतलाय
विचार करतोय.
बघ, एवढा आनंद गर्लफ्रेंडला भेटता नाही नसेल झाला ना.
काय? नॉनव्हेज नॉनव्हेज आहे आज सांग.
तो म्हणाला नॉनव्हेज नॉनव्हेज आहे. काय बोकड आहे?
प्राणी पक्षी ठरवा, कुठला हवाय प्राणी पक्षी.
कुठे लिहिलंय?
तुझं ठरलंय का प्रसाद? तू डाएट करतोयस ना म्हणे?
खाऊ का?
हो, मग इथलं स्पेशलच खायचं.
हा मग तू पण अख्खी थाळी खाणार आहे?
नाही नाही, तेवढं नाही.
नाही.
मगाशी म्हटला हल्ली गेले 10 दिवस तो संध्याकाळी 6ला जेवून घेतोय.
आज बर्थडे आहे, बर्थडे, आज बर्थडे आहे. बर्थडेचा आपण हे करू त्याला आपण सूट.
तुझं काय आहे ग?
वाव, आणि तू? तू दोघी फोर्थ मध्ये आहे? मी बहिणी आहात? कझिन ना?
तो प्रसाद, तुझा बर्थडे आता संपलाय का?
जस्ट संपलाय, जस्ट.
जस्ट संपलाय. बर्थडेच्या निमित्ताने असं काही रेझोल्युशन वगैरे केलेलं आहे का तुझे? काय जे तू फॉलो करणार आहेस?
मी याच्यावर नाही बोलू शकत.
हो का? काय?
मी काय करणार आहे प्लीज कमेंट्स मध्ये सांगा.
नेहमीप्रमाणे प्रसादने कोड्यात टाकलंय. एका हॉट मुलाचा बर्थडे हॉट चॉकलेटवर संपत आहोत.
With my hottest, prettiest, cutest,
नाही चुप बस, बर्थडे तुझा आहे.
world's most amazing lady
birthday तुझा आहे.
Amruta Prasad Deshmukh.
की एक विश तू माग की जेणेकरून आत्ता जे तुझ्या आयुष्यातली ती गोष्ट बदलू शकेल, तर ती कुठली असेल?
हां, आत्ताची ती माझ्या आयुष्यातली गोष्ट बदलू शकेल.
बदलू शकेल, हा.
मम्मीला एकदम बरं कर.
माहिती आहे, कळलंच मला ते. होणार.
आणि अशा प्रकारे इमोशनल येट पॉझिटिव्ह नोटवर प्रसादचा बर्थडे एंड झाला आणि 14 डिसेंबरचा बर्थडे आहे भावाचा सुरू झाला.
वाव.
यार.
हे याचं वेगळंच आहे.
हे कुठे लावायचं?
तेच
ते पण देऊ का लावून?
थोडं खालून.
डॅश I.
5व्या वर्षी तो एवढाच एक्साइटेड होता बर्थडेच्या दिवशी. हा पा डॅश झाला कॅच.
अभिषेकने रिसीव्ह केला केक.
काय म्हणजे
डॅश बास. अभिषेकची ही वाढदिवसाची तयारी वगैरे हे जे काय आहे, तर ते काय आठवणी आहेत त्याच्या? हे तयार होणं आधीपासून आहे का?
बापरे, अभिषेकचा वाढदिवस म्हणजे तुला गंमत सांगते, कारण तू नंतर तुमच्या 4 वर्षाचं अंतर आहे, त्यामुळे तुला तो मोठा आहे, त्यामुळे तुला काही काही गोष्टी तुला माहिती नाहीयेत.
आणि तो मोठा आहे, <laughs> आईकडून आलेला आहे आता.
तर अभिषेकला तर एक तर पहिल्यापासून त्याचा वाढदिवस म्हणजे खूप एक्साइटमेंट प्रचंड असायची. तो स्वतःच खूप एक्सायटेड असायचा म्हणजे. आणि त्याचं असं असायचं की मला म्हणजे सरप्राईज त्याला देणं वगैरे ते काही नव्हतंच, म्हणजे तो स्वतःच इतका एक्सायटेड असायचा आधीपासून. तर त्याचं मला आठवतं पहिला वाढदिवस जेव्हा केला होता तेव्हा बऱ्याच जणांना बोलवलं होतं, मोठ्यांना सगळ्यांना, असा छान मोठा केला होता की पहिला वाढदिवस बा, आधी बरेच बारसं वगैरे काही एवढं झालेलं नव्हतं मोठं, तर सगळ्यांना बोलवलं होतं आम्ही, खूप मित्रमंडळी होते.
हा हा हा.
तर आश्चर्य म्हणजे पहिल्या वाढदिवसाला नाही तर मुलांना खरं काहीच कळत नाही, त्या मानाने ते खूप लहान असतात.
हम्म हम्म.
काही वेळेला आई वडील म्हणतात की नको पहिल्या वाढदिवसाला, त्यांना काही कळत नसतं.
हा हा.
पण अभिषेक म्हणजे पहिल्या वाढदिवसाला व्यवस्थित चालत होता, पळत होता, नाचत होता, सगळ्यांशी आल्यावर बोलत होता. म्हणजे जसं काही ह्याचा वाढदिवस ह्यानी अरेंज केल्यासारखा हा यजमानासारखा वागत होता. व्यवस्थित सगळ्यांशी कपडे बिपडे बदलत होता अधूनमधून, त्याला ते कपड्यांचं तर आहेच आहे. मग दुसरा वाढदिवसाला तर त्याने अजून मजा केली.
की आम्ही तेव्हा खरं तर घर शिफ्ट केलेलं होतं आपण, म्हणजे तू नव्हतीस तेव्हा, आम्ही तिघच होतो. तर घर शिफ्ट केलं होतं दुसऱ्या वाढदिवसाला आणि अगदी नुकते राहायला आलेलो होतो तिथे. जस्ट हार्डली 10-15 दिवस राहिले असतील. त्यामुळे म्हटलं की आता काय म्हणजे कोणाला बोलवायचं आणि काय आता बघूयात म्हटलं, जे काय असेल तर आपण आपला घरगुती काहीतरी करूयात म्हणून अशी सगळी तयारी वगैरे केली. तर संध्याकाळी एकदम 10-15 मुलं आली.
केवढा चेहरा बघ त्याचा अगदी.
हो अगदी. आणि हा जो आहे तिथे समोर एक बांधकाम चालू होतं, तिथला वॉचमन जे होते त्यांचा मुलगा होता दत्तू, तर त्याचा फास्ट फ्रेंड झाला होता.
अच्छा. हो का?
हो, त्याला त्याची ती तीन चाकी सायकल होती ना, ती त्याला लोटायला लावायचा पूर्ण वेळ.
हा.
आणि त्याला म्हणायचा की मग आता माझं झालं की तुझं, आणि मग स्वतःच खेळून झालं की घरी निघून यायचा. तो म्हणायचा आणि मला तू लोटणार होतास ना, काही नाही ते झालं ढकलणार ते काही नाही.
झालं. हे हेरवी पण सांगावं असं वाटतं त्याला.
<chuckles> आणि सगळी पंगत मांडली होती.
असा बस. ए बा, वेफर्स आणि ते प्लेट मध्ये अगदी ठरलेलं केक आणि हे ठरलेलं अगदी सतरंजी टाकून.
अगदी ते लहानपणीचे.
थांबा जरा, आम्ही आठवणींना उजाळा देतोय, म्हणजे तुम्ही सामील होऊच शकता.
इंटरव्ह्यू चालू आहे.
हो.
चौथा आहे.
चौथा.
ह्या म्हणजे तू होण्याच्या जस्ट आधीचा.
हा, तेव्हा किती खुश दिसत होता.
तर तेव्हा सुद्धा मी खरं प्रेग्नंट नाही तेव्हा, आणि तेव्हा मी प्रेग्नंट होते तेव्हा सुद्धा मला असं माहिती नव्हतं मी कितपत कुठलं फंक्शन हे करू शकेल.
<laughs> नंतर हे हास्य
पण त्यांनी ही सुद्धा सगळे मुलं मनाने बोलवलेले होते, सगळे हे
बना.
हो.
त्यांनी इन्व्हाइट केलेले सगळे मुलं आहेत ही, मला काही माहिती नव्हतं.
आणि दुसरी गोष्ट बोलवण्याच्या मागे म्हणजे प्रेझेंट काय काय आणलं आणि ते गिफ्ट म्हणजे असं असं उघडायचं लगेच.
हा, गिफ्ट. चौथा झाला डिसेंबर मध्ये आणि जॅन मध्ये
चौथा वाढदिवस झाला डिसेंबर मधला आणि मग हे त्याला गिफ्ट मिळालं.
एका स्टारचा जन्म झाला. हा पण एक फोटो आहे माझा. एवढी मान टाकली मी. किती छान नटली आहेस ग कृतिका अभिषेकच्या वाढदिवसासाठी.
खास खास, अगदी खास.
ओ, किती छान दिसते साई.
मी यायला तेच सांगणार होतो.
बार बार दिन ये आए,
बार बार दिल ये गाए तू जियो.
दिन ये हजारों साल ही मेरी है आरज़ू. Happy birthday to Abhishek Yash, happy birthday to you Abhishek Yash.
Happy birthday to you.
Oh my God.
Happy birthday.
<laughs>
आता काहीतरी विचित्र तोडते.
नाही नाही नाही, भरवताना घेतलं.
आधी फुंकर मार आणि मग विश माग. मला एक गोड छोटस.
Happy birthday.
Happy birthday to you.
Happy birthday.
हो, ते सँडल तर खूप सॉफ्ट आहे. मला पाहिजे. तुझा वाढदिवस आहे.
कृतिकाला दे रे. चाल चाल चाल. हा चाल.
टिश्यू पेपर असं वाटतं केकमध्ये बसूनच केक खावा.
काढते आता हे. तर कृतिकाने दिलेलं गिफ्ट.
अरे ते उघड. दे.
थांब, आधी माझा गिफ्ट देऊ का? तुझा काढतेस.
अतिशय स्पेशल गिफ्ट आहे.
खूप स्पेशल.
हे हळू, इतकं जड.
म्हणजे पॅक बिक केलंय. बर बर बर.
असं इतकं जड असं सगळं.
एक मिनिट थांब, एक. हे बघ.
वाच म्हणजे लोकांना कळेल.
Thanks, तुम्ही बघताय म्हणून एवढे गिफ्ट्स वगैरे मिळतात यावर्षी.
काय लिहिलं ते वाच.
हो, a second best gift for you because being related to me is really the only gift you need. हे पण अगदीच खरं आहे. इतकी व्रात्य बहीण असणे ही भेटच असू शकते. ठरवून कोणी देऊ नाही शकत अशी व्रात्य बहीण.
सरप्राईज गिफ्ट.
ए वाव,
काय आहे?
मिक्स पापड. वाव.
पूर्ण 1491 पापड आहेत.
येस.
4 वर्ष अभिषेकने ते पापड बेलले.
हे सगळे हे
सिरियलचे.
याचं मूल्य मोजता नाही येणार.
आणि तळल्यावर तर काय होतील ते त्या.
तळल्यावर तर ते फुलतील, तसे अगदीच हे पापड फुलतील.
केवढे फुलतील. अभिषेकने जसे सीन फुलवलेत तसे ते फुलणार.
हे थंबनेल ठेवणार असं वाटतंय, पण मला नाही वाटत ते थंबनेल असेल.
होल्ड करा एक मिनिट अभिषेक, तुला काय वाटतं काय असेल?
अंदाज.
नाही, काहीच नाही. या याच्यामुळे
अरे तरी.
फ्रजाईल आहे आणि आणि थांब थांब,
मला वाटतं कुठला तरी स्टँड असेल किंवा
ओ, it's fragile.
it's fragile, okay.
कुठला तरी.
म्हणजे काहीतरी नाजूक गोष्ट आहे त्याच्यात असं.
नाजूक गोष्ट.
हा, हँडल नाजूक.
दुर्बीण नाही, काय
दुर्बीण.
ड्रोन नाही.
चालू दे तुझे अंदाज. एकामागे एक.
हो, ही क्रिकेटची बॅट आहे.
ओ वाव, USB काय त्याला?
वाव,
हांजी.
चार्जर आहे का हे?
नाही, कनेक्टर आहे. सो हे व्हर्च्युअल बॅट, व्हर्च्युअलच म्हणावं ना?
येस.
हा, सो इंटरॅक्टिव्ह, सो टीव्हीशी कनेक्ट करून तुम्ही प्ले करू शकता. असं ते एक इंटरॅक्टिव्ह.
ओ, पण टीव्ही मध्ये काहीतरी पाहिजे का गेम बिम का कसं?
नाही, काय नाही, ब्लूटूथ कनेक्शन असं काहीतरी येते. मला फिगर आउट करायला लागेल त्यांनी.
ओ
आता अमृताने टाकलेल्या गुगलीवर सिक्स. ती नीट वागली नाही तर वेल प्लेड.
आणि तू क्लीन बोल्ड झाला तर?
ते तर कृतिकाने कधीच केलंय.
ओ.
वा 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 वा.
आणखीन एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे माझ्या आईचे बाबा वसंत पोतनीस यांचा सुद्धा 14 डिसेंबरलाच वाढदिवस असतो आणि या वर्षीच नुकतेच ते गेले. त्यामुळे 14 डिसेंबरला आम्हाला त्यांची राहून राहून आठवण येत होती. सो यावर्षी आम्ही सगळ्यांनीच माझ्या आजोबांना खूप खूप मिस केलं. बाकी तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला, हे बर्थडेचं कॉम्बो गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं हे नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि नवीन एक व्लॉग घेऊन पुन्हा भेटूच.